मटा सन्मान सोहळ्याचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि आपल्यासोबत आहेत chhaya kadam. अ, chhaya kadam म्हणू की छाया ताई म्हणू, मला खरंच कन्फ्युजन आहे.
तू ज्याच्यात कम्फर्टेबल आहेस ते बोल.
अ, मी छाया ताईच म्हणेन, कारण तुमचं एक पर्सनॅलिटी आहे की ती आमच्या सगळ्यांसाठीच खूप आपलीशी पर्सनॅलिटी वाटते, एक जवळची वाटते. तुम्ही भूमिकाही तशा केल्या आहेत, तर छायाताईच म्हणेन मी या मुलाखतीमध्ये. अ, तर छायाताई, तुम्ही काय सांगाल की अ, विशेष अ, पुरस्कार मिळाला आंतरराष्ट्रीय झेप, तर या पुरस्काराबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं गं, खूप भारी वाटतंय मला. म्हणजे अं, वेगवेगळे पुरस्कार मिळतात. जसं आता खरं यावर्षी मला हा पुरस्कार दिला जातोय कारण मी कान्सला जाऊन आले, तिथे पुरस्कार मिळाला. पण ते होतं ना शेवटी कितीही बाहेर फिरून आलो तरी घरी आल्यावर एक असा आईचा हात असा पाठीवरून फिरला की खूप भारी वाटतं ना, तसंच एकदम फिलिंग आहे. आणि मटाशी माझं ना खूप जवळचं नातं आहे अगं. अं, महाराष्ट्र टाइम्स म्हणजे सगळी ना अशी कुटुंबातली माणसं वाटतात मला अगदी. आणि मी त्यांना हक्काने ना काय चांगलं आहे आणि काय मला चुकीचं वाटलंय एकूणच हे मी त्यांना हक्कानं हे मला सांगता येतं. तर महाराष्ट्र टाइम्स एकदम जवळचा आहे. आणि हा पुरस्कार घेताना मला जेवढा आनंद झाला आहे ना, आणि जो आनंद मी समोर बघितला आहे सगळ्या माणसांच्या डोळ्यात, मला असं वाटतं ना की प्रत्येक कलाकाराच्या नशिबात हा दिसा दिवस यावा.
एखादी अशी आठवण सांगाल की जी तुमच्यासाठी पुरस्काराची आठवण की जी तुमच्यासाठी खूप खास आहे किंवा तुम्ही कधीही विसरणार नाही अशी आठवण आहे?
काय प्रश्न विचारलास तू? <laughs> खरं सांगू का, याच्या आधी मला असे काही खूप पुरस्कार नाही मिळाले आहेत. दरवर्षी वाटायचं की हा पुरस्कार माझा हक्काचा आहे. तर त्या त्या वर्षी असं होतं ना की हा पुरस्कार माझा हक्काचा आहे, पण जेव्हा दुसऱ्याचं नाव जाहीर केलं जातं, जेव्हा तो आपल्यापेक्षा एक टॅलेंटेड असेल ना तेव्हा काही वाटत नाही. पण जेव्हा जेव्हा असं होतं ना की हक्काचा आहे पण <laughs> कोणीतरी दुसरंच घेऊन गेलं ना, मला वाटतं ते सगळे पुरस्कार माझ्या लक्षात आहे. कारण की ना तेव्हा आपण ना थोडं असं त्रासही होतो, पण त्याचवेळी असं वाटतं ना की चायला पुढच्या वेळी ना एवढं तगडं काम करायचं ना की आजूबाजूला <laughs> कुणाचंच नावच नसायला पाहिजे. सो ते प- सर्व पुरस्कार माझ्यासाठी खास आहेत.
अ, मटा सन्मान पुरस्काराची ज्याप्रमाणे चर्चा होते तशी रेड कार्पेटचीही चर्चा होती आणि तुमचा प्रत्येक सोहळ्यातील रेड कार्पेट लुक सध्या अ, इंटरनेटवर, सोशल मीडियावरती खूप चर्चेत होतो, तर आजच्या लुकबद्दल काय सांगाल?
आजच्या लुकबद्दल काय सांगू संतुष्टी? <laughs> येस, आजचा लुक खरं तर ना आधी सगळ्या ह्या गोष्टींमध्ये मी नव्हते, पण कान्सला जाऊन आल्यापासून म्हणजे एक मला खूप खूप चांगली गोड आणि खूप नेहा चौधरी नावाची स्टायलिस्ट, माझी ती आता स्टायलिस्ट आणि मैत्रीण आणि सगळंच झालंय. सो तिने ही सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली आहे. तिला करेक्ट कळतंय की मला काय चांगलं दिसतंय काय नाही. आणि एक असतं ना गं, एक कॉन्फिडन्स वाढवणारी जर ती मैत्रीण आणि ती स्टायलिस्ट असेल ना तर खूप फरक पडतो. मला असं खूप होतं आधीपासून की मला हे चांगलं दिसेल, हे नाही दिसेल, पण यस, माझा प्रत्येक लुक नेहा ठरवते आणि बाकी कॉन्फिडन्स वाढवायला तुम्ही सगळे आहातच की. <laughs>
मटा सन्मान पुरस्कार सोहळ्यात अ, कौतुक होत आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती कौतुक होत आहे, तर या सगळ्यांमध्ये सगळ्यात जवळचा अ, जवळची गोष्ट, जवळचा पुरस्कार तुमचा कोणता राहिला आहे आता सध्याच्या काळातील? कारण अ, तुमच्या भूमिका आमच्या खूप जवळच्या आहेत, तर प- कुठल्या भूमिकेचं कौतुक झालेलं तुम्हाला सर्वात जास्त आवडलं?
खरं म्हणजे अगं मला माझी प्रत्येक भूमिका तेवढ्याच जवळची आहे, कारण ना प्रत्येक भूमिकेने मला भरभरून दिलंय. नशिबाने खूप चांगल्या भूमिका वाट्याला आल्या आहेत आणि त्या प्रत्येक वेळी म्हणजे तो सिनेमा झाला, शूटिंग झालं म्हणजे ते कॅरेक्टर आता झालं असं नाही होत. ते आयुष्यभरासाठी माझ्या बरोबर राहत आहेत, त्या आयुष्याच्या प्रत्येक पडावावर माझ्या बरोबर असतात. त्यामुळे मी एका भूमिकेचं खरंच नाही नाव सांगू शकत. <laughs>
अ, धन्यवाद छायाताई आमच्याशी बोलल्याबद्दल. अ, तुम्हाला असेच पुरस्कार कायम मिळत राहोत अशी अशा शुभेच्छा.